ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वंचित बहुजन युवा आघाडी शिरोळ तालुका निरीक्षक म्हणून माननीय भीमराव तांबे यांची निवड. वंचित बहुजन युवा आघाडी कोल्हापूर जिल्हा पदाधिकारी यांची दिनांक 7/1/2024 रोजी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये वंचित बहुजन युवा आघाडी कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष भीमराव तांबे सर यांची शिरोळ तालुका निरीक्षकपदी नेमणूक करण्यात आली. या कार्यक्रमाचे औचित्य साधून काल दिनांक 10/1/2024 रोजी शिरोळ तालुका युवा आघाडीच्या माध्यमातून निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीस युवक पदाधिकाऱ्यांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर 2/1/2024 रोजी झालेल्या चिपरी ग्रामपंचायत उपसरपंच निवडीमध्ये वंचित बहुजन युवा आघाडी राज्य सदस्य विश्वजित कांबळे सर यांची सुद्धा चिपरी ग्रामपंचायत उपसरपंचपदी निवड झाली. त्यांचा सुद्धा जाहीर सत्कार व त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच या कार्यक्रमामध्ये पक्षवाढी संदर्भात चर्चा करण्यात आली. सर्व पदाधिकाऱ्यांकडून पक्ष कार्यालय असणे गरजेचे आहे आणि आपल्याकडे पक्ष कार्यालय उभा करणे हे आपलं प्रत्येकाचं ध्येय आहे आणि ते आम्ही लवकरात लवकर ओपन करू, अशी ग्वाही पदाधिकाऱ्यांनी शिरोळ तालुक्याच्या माध्यमातून देण्यात आली. त्याचबरोबर पक्ष कार्यालय सुशोभीकरण करून लवकरात लवकर उद्घाटन करणे हे अंतिम ध्येय डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक कार्यकर्त्यांनी आर्थिक मदत करण्याचं आश्वासन दिलं. या कार्यक्रमामध्ये सांगली गावचे देवा युथ फाउंडेशनचे संस्थापक तोहिद फकीर तसेच प्रसाद सर उपस्थित होते. तसेच विश्वजित कांबळे सर, भीमराव तांबे सर, विश्वनाथ पाटील सर यांचे मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयु महेंद्र कांबळे यांनी केलं, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित वाघवेकर यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी शिरोळ तालुका उपाध्यक्ष शीतल धनावडे, शिरोळ तालुका सचिव लक्ष्मण कांबळे, निम शिरगाव शाखेचे अध्यक्ष अमित धनावडे, सर्व शाखा पदाधिकारी तसेच जयसिंगपूर येथील पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार वंचित बहुजन युवा आघाडी शिरोळ तालुका उपाध्यक्ष शीतल धनावडे यांनी केले. नियोजन बैठक आणि तालुक्याचा आढावा घेण्यासाठी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी पिंटू वराळे.